नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण औरंगाबाद जिल्ह्यामधील श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था औरंगाबाद, त्याचप्रमाणे पहा नाशिक जिल्ह्यामधील कर्मवीर काकासाहेब वा वाघ या शिक्षण संस्थेविषयी, त्याचप्रमाणे पहा नाशिक जिल्ह्यामधीलच अजून एक शिक्षण संस्था काळवण एज्युकेशन सोसायटी या शिक्षण संस्थेतील एकूण जागांची अनुदानित विना अनुदानित, त्याचप्रमाणे पहा विषयानुसार जातनिहाय जी जागांची विभागणी आहे ती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याचप्रमाणे पहा या एज्युकेशन सोसायटी त्यांचे जे कार्यक्षेत्र आहे, त्यांच्या ज्या शाळा आहेत कोठे कोठे आहेत याचीही माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पसंतीक्रम देण्यासाठी तुम्हाला निश्चितच फायदेशीर ठरणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. पहिली शिक्षण संस्था आहे श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था औरंगाबाद. तर पहा ही सर्वात जुनी शिक्षण संस्था असून एकोणीसशे पंधरा सालची या शिक्षण संस्थेची स्थापना असून पद्मविभूषण श्री गोविंदभाई सराफ यांनी या शिक्षण संस्थेची स्थापना एकोणीसशे पंधरा साली केली. तर पहा ही या शिक्षण संस्थेचे जे कार्यक्षेत्र आहे ते फक्त औरंगाबाद जिल्ह्यापुरतेच मर्यादित आहे. तर पहा एकूण जागा या शिक्षण संस्थेमध्ये नववी ते बारावीसाठी अठरा जागा असून सर्व जागा या अनुदानित आहेत. तर पहा नववी ते दहावीसाठी एक जागा असून ही संस्कृत विषयासाठी जागा आहे. त्याच्यानंतर पहा अकरावी ते बारावीसाठी अठरा जागा असून सर्व जागा या अनुदानित आहेत. याच्यामध्ये पहा इंग्लिश विषयासाठी दोन जागा, मॅथमॅटिक्ससाठी तीन, फिजिक्स चार, केमिस्ट्री तीन, बायोलॉजीसाठी एक, ऑर्गनायझेशन ऑफ कॉमर्स अँड मॅनेजमेंटसाठी चार असे एकूण सतरा जागा पहा अकरावी ते बारावीसाठी या ठिकाणी आहेत. जात संवर्गाने या विभागणी पहा अठरा जागांची एस सी कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, सर्वसाधारण तीन असे एकूण चार जागा आहेत. एस टी कॅटेगरीसाठी सर्वसाधारण एक, एन टी बी सर्वसाधारण एक, एस बी सी सर्वसाधारण एक, ओ बी सी सर्वसाधारण एक, एस ई बी सी या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, सर्वसाधारण तीन, एकूण चार जागा. ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी सर्वसाधारण दोन, ओपन या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, माजी सैनिक एक, सर्वसाधारण दोन असे एकूण चार जागा आहेत. अशा प्रकारे एकूण पहा अठरा जागा या संस्थेमध्ये आहेत. त्यापैकी एक अस्थिव्यंग यांच्यासाठी जागा राखीव आहे. तर पहा अशा प्रकारे या श्री सरस्वती भवन शिक्षण संस्था औरंगाबादमध्ये नववी ते बारावीसाठी एकूण अठरा जागा या अनुदानित विभागासाठी आहे. तर पसंतीक्रम देण्यासाठी संपूर्ण जागा या अनुदानित असल्याने योग्य ठरणारी संस्था आहे. के के वाघ एज्युकेशन सोसायटी म्हणजे कर्मवीर काकासाहेब वाघ एज्युकेशन सोसायटी नाशिक या शिक्षण संस्थेची स्थापना एकोणीसशे सत्तर साली नाशिक या ठिकाणी झाली आणि या शिक्षण संस्थेच्या पहा पंचवटी अमृतधाम पंचवटी या ठिकाणी मेन शाखा असून निफाड या तालुक्यापुरते या शिक्षण संस्थेच्या ज्या शाखा आहेत त्या मर्यादित आहेत. पहा या ठिकाणी तुम्ही ज्या शाखा आहेत तर त्या पाहू शकता. पहा ज्युनियर कॉलेज आहेत, पहा सिनियर कॉलेजसुद्धा आहेत या ठिकाणी पहा निफाडमध्येच आहेत. त्याच्यानंतर पहा बी एड कॉलेज आहेत. त्याच्यानंतर पहा या अनुदानित संस्था आहे पहा के के वाघ Vidyabhavan and junior college Bhausahebnagar taluka Niphad district Nashik, Gitai Wagh Kanya Vidyalaya, K K Wagh secondary school, त्याच्यानंतर ज्युनियर कॉलेज आहेत पहा, इंग्लिश स्कूल्स आहेत. या ठिकाणी तुम्ही त्यांची जी यादी आहे ते या ठिकाणी पाहू शकता. C B S E schools आहेत पहा, मोठी शिक्षण संस्था आहे नाशिक मधील आणि या शिक्षण संस्थेमधील ज्या सगळ्या जागा आहेत या अनुदानित या विभागासाठी आहेत. तर पहा पाहूया आपण किती जागा आहेत, त्यांची विषयानुसार विभागणी आहे तर ती पाहूया. कर्मवीर काकासाहेब वाघ वाघ शिक्षण संस्था नाशिक, एकूण जागा अकरा अनुदानित आहेत पहा. नववी ते दहावीसाठी पाच जागा आहेत, इंग्रजी विषयासाठी दोन जागा आहेत, गणित विज्ञानसाठी दोन, शारीरिक शिक्षणासाठी एक, असे एकूण नववी ते दहावीसाठी पहा पाच जागा आहेत. सर्व जागा अनुदानित आहेत. त्याच्यानंतर पहा उच्च माध्यमिक अकरावी ते बारावीसाठी एकूण सहा जागा असून सर्व अनुदानित आहेत. त्यापैकी मॅथमॅटिक्ससाठी एक, फिजिक्स एक, केमिस्ट्रीसाठी एक, बायोलॉजीसाठी एक, जिओग्राफीसाठी पहा एक जागा आहे, पॉलिटिकल सायन्ससाठी एक जागा असून टोटल एक सहा जागा या शिक्षण संस्थेमध्ये आहेत. तर पहा जात संवर्गांना विभागणी आहे तर ते पाहू या ठिकाणी पहा अकरा जागा आहेत, वीस झालेल्या आहेत. व्ही जी ए या कॅटेगरीसाठी सर्वसाधारणसाठी पहा एक जागा आहे, ओ बी सी या कॅटेगरीसाठी सर्वसाधारण पाच, एस ई बी सी या कॅटेगरीसाठी सर्वसाधारण एक, ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी सर्वसाधारण एक, ओपन या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, सर्वसाधारण दोन असे एकूण तीन जागा असून या शिक्षण संस्थेमध्ये पहा अकरा जागा या सर्व जागा अनुदानित आहेत. तर पहा अशा प्रकारे पहा ही नाशिक जिल्ह्यामधील प्रसिद्ध शिक्षण संस्था असून या ठिकाणी तुम्हाला सर्व जागा अनुदानित असल्यामुळे पसंतीक्रम देण्यासाठी या शिक्षण संस्थेचा नाशिक जिल्ह्या शेजारील त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी उपयोग होणार आहे. त्याच्यानंतर पहा पुढील शिक्षण संस्था आहे काळवण शिक्षण संस्था मानूर नाशिक. नाशिक जिल्ह्यातील ही शिक्षण संस्था असून या शिक्षण संस्थेचं जे कार्यक्षेत्र आहे ते नाशिक जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी साली या शिक्षण संस्थेची स्थापना झालेली आहे. तर पहा एकूण जागा या वीस आहेत, अनुदानित व विना अनुदानित अशा जागा आहेत. पहा आपण पाठीमागील दोन्ही शिक्षण संस्था अनुदानित जागांसाठी पाहिल्या तर या शिक्षण संस्थेमध्ये अनुदानित व विना अनुदानित अशा जागा आहेत. तर पहिली ते पाचवीसाठी पहा दोन जागा असून त्या अनुदानित आहेत. पहा सहावी ते आठवीसाठी पाच जागा असून त्या विना अनुदानित आहेत. संस्कृत विषयासाठी एक जागा आहे, इंग्रजीसाठी एक, विज्ञानसाठी एक आणि गणितसाठी दोन जागा आहेत. अशा सहावी ते आठवीसाठी पहा पाच जागा आहेत, पण त्या विना अनुदानित अशा आहेत. त्याच्यानंतर पहा नववी ते दहावीसाठी दोन जागा असून हिंदी विषयासाठी दोन्ही जागा आहेत, विना अनुदानित अशा आहेत. पहा उच्च माध्यमिक अकरावी ते बारावीसाठी सहा जागा असून त्या अनुदानित व विना अनुदानित अशा असणार आहेत. त्यापैकी इकॉनॉमिक्ससाठी एक जागा असून ती अनुदानित आहे, जॉग्रफीसाठी एक असून ती सुद्धा अनुदानित आहे, सेक्रेटरियल प्रॅक्टिससाठी एक जागा असून ती अनुदानित आहे. त्याच्यानंतर पहा मॅथमॅटिक्ससाठी एक जागा विना अनुदानित आहे, मराठी विना अनुदानित एक जागा, फिजिक्ससाठी पहा दोन जागा आहेत, विना अनुदानित आहेत, पण केमिस्ट्रीसाठी दोन जागा असून त्या विना अनुदानित आहेत. बायोलॉजीसाठी दोन जागा विना अनुदानित आहेत. अशा प्र अशा प्रकारे पहा काळवण शिक्षण संस्थेमध्ये अकरावी ते बारावीसाठी एकूण अकरा जागा या अनुदानित व विना अनुदानित अशा असणार आहेत. त्यानंतर पहा जात संवर्गाने विभागणी आहे वीस जागांची, तर ती एस सी कॅटेगरीसाठी पहा महिलांसाठी एक जागा असून सर्वसाधारण दोन असे एकूण तीन जागा आहेत. व्ही जे या कॅटेगरीसाठी सर्वसाधारणसाठी एक, एन टी सी या कॅटेगरीसाठी सर्वसाधारण दोन जागा आहेत. एस बी सी या कॅटेगरीसाठी एक जागा आहे सर्वसाधारण, ओ बी सी या कॅटेगरीसाठी सर्वसाधारण दोन जागा आहेत. एस ई बी सी या कॅटेगरीसाठी सर्वसाधारण तीन, ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी सर्वसाधारण दोन, ओपन या कॅटेगरीसाठी सर्वसाधारण सहा, अशा प्रकारे एकूण वीस जागा या काळवण शिक्षण संस्थेमध्ये आहेत. तर पहा अशा प्रकारे या अनुदानित व विना अनुदानित अशा जागा या काळवण शिक्षण संस्थेमध्ये असणार आहेत. तर अशा प्रकारे आपण औरंगाबाद जिल्ह्यामधील श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था यामधील सर्व अनुदानित, त्यानंतर पहा नाशिक जिल्ह्यामधील कर्मवीर काकासाहेब वाघ शिक्षण संस्थेमधील अनुदानित जागांची विभागणी, त्याच्यानंतर काळवण शिक्षण संस्थेमधील अनुदानित व विना अनुदानित जागांची विभागणी, त्याचप्रमाणे पहा त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे, कोण कोण कुठे कुठे शाखा आहेत याची जी माहिती आहे ती या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. पसंतीक्रम देण्यासाठी तुम्हाला अशा ज्या शिक्षण संस्था आहेत त्यांच्या जागांची विभागणी, त्यांचे कार्यक्षेत्राची माहिती असणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तर पहा आब्बा इतरही शिक्षण संस्थांची जी माहिती आहे, त्यांचे जे व्हिडिओ आहे त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांची जी माहिती आहे ती पाहू शकता. तर पहा अशा प्रकारे आपण या व्हिडिओमधून खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.